रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका पुन्हा एकदा भीषण अपघात झालाय पाच जण गेले दोन जण गंभीर जखमी आहेत त्याच पुलाच्या ठिकाणी तीच जागा काय सांगा बघा हाच तो पूल आहे की ज्यासाठी आम्ही आंदोलन केलं आणि इथे इंजिनियरला बांधला होता दीड महिना आम्हाला प्रशासनाने जेलमध्ये टाकलं आज परिस्थिती बघा आज पाच लोक इथं मयत झालेले आहेत एक गंभीर जखमी आहे अशी ही परिस्थिती आहे आणि रोज इथं अपघात आहे आमचे हे सगळे रेस्क्यू टीमचे सगळे लोक इथं सकाळी पाच वाजल्यापासून आहे त्यांच्या तोंडच तुम्ही तर ऐकात म्हणजे काय परिस्थिती ही या शासनाला कळेल चला થામ થામ